हे सर्वत्र असं पूर्णपणे खाली पाणी आहे आणि पाण्याच्या वरती हे संपूर्ण जे मित्रांनो मंदिर आहे ना ते आपल्याला पाहायला मिळतं. हे बघा, आतमध्ये श्री दत्तांची मूर्ती देखील आहे. हे बघा.
तर आता आपण धावजीचं मंदिर बघितलं ना, त्या मंदिराच्या बरोबर बाजूने जाणारी ही वाट आहे ना, त्या वाटेने आता आपल्याला इथून सरळ वरती जायचं आहे. मग आपण थेट पोहोचून जाऊ श्री दत्त मंदिर या ठिकाणी.
आणि ह्या ठिकाणी बसण्यासाठी मित्रांनो त्यांनी सर्व अशी अरेंजमेंट केलेली आहे. म्हणजे खूप मस्त असं मित्रांनो ह्या ठिकाणी वातावरण आपल्याला पाहायला मिळतं. नमस्कार मित्रांनो, मी Vinayak Bait तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय कोकणातल्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मी आता आलेलो आहे परशुराममध्ये. आणि कसं आहे ना मित्रांनो, बरेचसे जे पर्यटक आहेत किंवा लांबून लांबून येणारी जी लोकं आहेत ना, ती फक्त येताना parshuram मंदिरालाच मित्रांनो भेट देतात. पण parshuram मंदिराच्या आजूबाजूला देखील मित्रांनो बऱ्याच काही गोष्टी पाहण्यासारख्या आहेत. त्यातीलच एक गोष्ट म्हणजे मी आता आहे परशुराममधील गुरावाडी या ठिकाणी आणि माझ्यासमोर बघताय ना तर हे आहे श्री दत्त मंदिर, गुरावाडीमध्येच आहे. म्हणजे ॲक्च्युली गुरावाडी खाली राहिली आणि हे ही इथे आहे दत्त मंदिर आणि वरती माझ्या मते पायरवाडी आहे आणि बरोबर मधोमध मधोमध हे असं मंदिर आहे मित्रांनो ॲक्च्युली. आणि सांगायला गेलं ना तर ह्या मंदिराची खासियत म्हणजे अशी आहे की ह्या मंदिराच्या खाली संपूर्ण मित्रांनो पाणी आहे आणि त्याच्यावरती हे श्री दत्त मंदिर आहे. तर आता मी तुम्हाला दाखवतो सर्व काही गोष्टी आहेत त्या. हे बघा, हे बघा, बघू शकता मित्रांनो, हे सर्वत्र असं पूर्णपणे खाली पाणी आहे आणि पाण्याच्या वरती हे संपूर्ण जे मित्रांनो मंदिर आहे ना ते आपल्याला पाहायला मिळतं. हे बघा, आतमध्ये श्री दत्तांची मूर्ती देखील आहे. हे बघा, आपल्याला थोडा उशीर झाला आहे, कदाचित सकाळी पूजा वगैरे झालेली आहे त्यामुळे. पण हे बघा, सर्वत्र बघू शकता मित्रांनो, हा मंदिराचा पूर्ण असा परिसर आहे आतमधला आणि ह्या ठिकाणी खाली पाणी आहे. आणि बघायला गेलात ना मित्रांनो तर बारमाही तुम्हाला ह्या ठिकाणी पाणी पाहायला मिळेल आणि या पाण्याच्या वरती हे संपूर्ण ना मित्रांनो ते मंदिर आहे. आता कसं आहे की पाणी आता तेवढं दिसत नाही आहे बाहेर, पण पाणी मित्रांनो आहे आतमध्ये, नाही असं नाही, पाणी आहे. पावसामध्ये त्यांना मी आता विचारलं एका दादाला, तो बोलला की पाण्याची लेवल जरा थोडीशी वाढते, पण आता पाणी आहे आतमध्ये. आता कितपत दिसतंय ॲक्च्युली मला कळत नाही आहे, पण आतमध्ये मित्रांनो पाणी मात्र आहे. तर हे एक मित्रांनो वेगळेपण आहे ना ते ह्या ठिकाणी आल्यावर मला पाहायला मिळालं आहे. आणि परशुराममध्ये मित्रांनो हे श्री दत्त मंदिर आहे. जर तुम्ही parshuram मंदिराला मित्रांनो भेट देताय तर नक्कीच हे जे मंदिर आहे श्री दत्त मंदिर या ठिकाणी मित्रांनो भेट द्यायला अजिबात विसरू नका. कारण बऱ्याचशा अशा गोष्टी असतात आपल्या आजूबाजूला ज्या आपण बघत नाही, पण मित्रांनो ह्या ज्या काही गोष्टी आहेत ना त्या बघणं खूप गरजेचं आहे. आता विषय असा आहे की मित्रांनो ह्या मागचा इतिहास किंवा ह्या मंदिराबद्दलची माहिती ॲक्च्युली आता इथं कोण आसपास आहे नाही, नाही तर आपल्याला भेटली असती कदाचित. पण ठीक आहे, बघू जर कोण आपल्याला दिसला आसपास तर मित्रांनो नक्की ह्या मंदिराबद्दलचा इतिहास आहे ना तो देखील आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करू.
आणि अजून एक गोष्ट, जर तुम्ही मंदिरामध्ये आलात ना मित्रांनो तर इथे पिण्याचं पाणी असतं. हे बघा, बघू शकता तुम्ही या ठिकाणी पिण्याचं पाणी आहे आणि पाणी अगदी बघायला नाही बघा थंड आहे पाणी अगदी. तर इथे तुम्ही पाणी देखील पिऊ शकता. आणि ह्या ठिकाणी बसण्यासाठी मित्रांनो त्यांनी सर्व अशी अरेंजमेंट केलेली आहे. म्हणजे खूप मस्त असं मित्रांनो ह्या ठिकाणी वातावरण आपल्याला पाहायला मिळतं. आता आपण मंदिराच्या पाठच्या भागामध्ये चाललेलो आहोत. हे बघा इकडे बघू शकता, इकडे सगळी फुलझाडं वगैरे लावलेली आहेत. पाठीमागे सर्वत्र हे असं जंगल आहे. इकडून पण एंट्रन्स आहे पण ते बंद केलं ॲक्च्युली त्यांनी. हा बघा, तर हा असा मित्रांनो काहीसा मंदिराचा पाठचा परिसर आहे आणि इकडे वरती माझ्या मते पायरवाडी आहे. तर हे बघा एकंदरीत मित्रांनो हा असा मंदिराचा सर्वत्र परिसर आहे. तर म्हटलं आपण नेहमीच काय ना काहीतरी नवीन नवीन गोष्टी मित्रांनो आत्तापर्यंत दाखवत आलेलो आहे. तर म्हटलं आपल्या जवळ असणारी ही एक गोष्ट खूप दिवसापासून मला तुम्हाला दाखवायची होती की श्री दत्त मंदिर जे की parshuram या ठिकाणी आहे. तर म्हटलं आज आपण जाऊया आणि जेणेकरून व्हिडिओच्या माध्यमातून जास्तीत जास्त लोकांना ह्या ज्या काही गोष्टी आहेत ना त्या कळून येतील. तर त्यासाठीच मित्रांनो हा एक आपला आजचा छोटासा असा प्रयत्न असणार आहे. खूप छान वाटलं मित्रांनो. तर कधी मित्रांनो parshuram मंदिराला भेट द्यायला आलात दर्शनासाठी म्हणू नका किंवा धावजीच्या मंदिरामध्ये जरी आलात ना मित्रांनो तर तिथूनच वरती ही वाट आलेली आहे जी तुम्हाला थेट सरळ श्री दत्त मंदिर या ठिकाणी घेऊन येईल. तर इथे या मित्रांनो, दर्शन घ्या आणि आजूबाजूचा हा मित्रांनो परिसर आहे ना तो तुम्ही अनुभवा.